हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या पण खूप खूप शुभेच्छा. आता व्हिडिओ उशिरा येतोय, म्हणजे काल गुढीपाडवा झाला पण आज व्हिडिओ येतोय, सो समजून घ्या, त्याच शुभेच्छा म्हणून स्वीकार करा. आणि काल मला पोस्ट टाकायला पण वेळ नाही भेटला, कारण काल दिवसभर मी एवढी बिझी होते ना की तुम्हाला सांगायला पण माझ्याकडे शब्द नाही आहेत. हे झालं की ते, ते झालं की ते, सा काही ना काहीतरी सुरूच होतं. आणि सणसूद म्हटलं की प्रत्येकाचीच अशी धावपळ असते, त्याच्यामुळे मग म्हटलं की जाऊ देत, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना शुभेच्छा देऊयात. आणि I hope माझ्या शुभेच्छा तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचल्या पण असतील. तर ना सकाळी सकाळी देवपूजा करून घ्यावी म्हटलं. आज सक आज सकाळी मी खूप लवकर उठले होते आणि धनुषला पण लवकर उठवलं होतं, त्याच्यामुळे त्याने ना लगेच टी व्ही चालू केली होती उठल्या उठल्या. आणि आपण पण कामात वगैरे असेल ना तर मुलांना त्यांचे पाहिजे तसे लाड करून द्यावेच लागतात किंवा हट्ट पण सगळे पुरवावे लागतात. सो मग पहिली मी इथं देवपूजा करून घेतली. आज म्हटलं न सण पण आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात पण होती आहे, तर सगळ्याच देवांना छान आंघोळ घालून घेतली. घासलं वगैरे नाही, फक्त छान आंघोळ घातली, वस्त्र वगैरे बदलून घेतलं आणि मग नंतरनं आहे अशी व्यवस्थित मांडणी केली आणि मग सगळ्याच देवांना फुलं अर्पण केली. काल खूप सारे फुलं घरामध्ये आणली होती, पण ही आधीची फुलं शिल्लक होती, म्हटलं तीच संपवून टाकूयात, जेणेकरून मग दुसरी पण फुलं छान अशी वापरता येतील परतच्या पूजेला. आणि खरंच सांगते, सणासुदीच्या दिवशी सकाळची देवपूजा केली ना की खरंच म्हणजे असं वाटतं की खरंच कुठला तरी मोठा सण आहे म्हणून. तर इथं डायरेक्ट मी ना तयार होऊनच तुमच्यासमोर आल्यानंतर ना, कारण खूप वेळ झाला होता, आम्हाला परत बाहेर पण जायचं होतं. कुठे जायचं होतं ना हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल, त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर इथं मी साडी वगैरे घातली, छान तयार झाले. गुढी उभरायची होती, पण त्याच्या आधी म्हटलं देवांना हळदी कुंकू वाहून त्यांचा नमस्कार करून घेऊयात, कारण कसे नवीन वर्षाची सुरुवात होती, ज्या आपल्या मनातल्या इच्छा असतात ना त्या सगळ्या पूर्ण होऊ देत, तुमच्या मनातल्या पण सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी मी देवीचरणी प्रार्थना केली. आणि चला आता आम्ही गुढी उभारून घेतो मस्त. ह्या वर्षी ना मला गुढीला उभा गुढी उभारण्यासाठी माझ्याकडे ना नवी मस्त साडी होती. हा कलर कसा वाटतोय ना ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मी जस्ट आत्ताच नवीन घेतली हे साडी आणि माझ्या म्हणजे ह्या कलरची साडी पण माझ्याकडे नव्हती आणि ह्या कलरचा ड्रेस पण माझ्याकडे नव्हता. सो मग म्हटलं की आपण हाच कलर फायनल करून टाकूयात आणि खूप छान वाटते अंगावरती टाकल्यानंतर ना तर खूप उठून दिसते. आज आमची गुढी पण खूप मस्त दिसत होती. आज नवीन घरातली ही पहिलाच गुढीपाडव्याचा सण होता.
आणि खूप छान सेलिब्रेट केलं आम्ही. म्हणजे प्रत्येक वर्षी काय व्हायचं माहिती आहे का, ह्यांना सुट्टी नसायची आणि ह्या नेमकं ना ह्यावेळेस संडे होता, त्याच्यामुळे ना खूप भारी वाटत होतं की दिवसभर हे घरी, संध्याकाळी गुढी उतरवण्यासाठी पण घरीच होते आणि सगळी पूजा पण अशी निवांत करता आली. नाहीतर गेले चार वर्ष असं व्हायचं ना की सकाळी सकाळी उठून लवकर आवरायला लागायचं आणि मग हे गुढी वगैरे उभारून ऑफिसला जायचे आणि उतरवायचं तर काम माझ्याकडेच असायचं, कारण हे तोपर्यंत घरी आलेले नसायचे, कारण संध्याकाळी उशिरा घरी यायचे. सो मग ह्या वर्षी ना खूप सगळं निवांत चाललेलं होतं. म्हणजे सकाळची गुढी लवकर उभारली होती, पण फोटो सेशन वगैरे बराच वेळ चाललेलं होतं. ठीक आहे म्हटलं, नवीन घरातला पहिला सण खूप छान असा सेलिब्रेट झाला. इथे ना गुढीला सगळं लावून घेतलं, म्हणजे आपण जी साखरेची गुढी आणतो ती लावून घेतली, त्याच्यानंतर ना हार बनवला होता छोटासाच, तो पण लावून घेतला आणि जी काही साडी होती ती लावून घेतली, वरून कलश लावला आणि त्यांनी आधीच कळक वगैरे धुवून घेतलेला होता आणि त्याच्यावरती मस्त हळदी कुंकाची कुंकाची बोटं उमटवली होती. आणि जोपर्यंत माझं देवपूजेचं काम सुरू होतं ना तोपर्यंत त्यांनी हे सगळं करून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर ना मग मी छान असं पूजेचं ताट तयार करून घेतलं. तर आमच्या इकडे ना सकाळी गुढीला डाळ आणि गुळाचं नैवेद्य दाखवतात. तुमच्या इकडे काय पद्धत असते ना नक्की कमेंटमध्ये सांगा. मग मी तेच सगळं ताट तयार करून घेतलं, निरंजन लावलं आणि साखर आणि तांदूळ वगैरे घेतले आणि मग गुढीला नैवेद्य दाखवला. आणि पाटाच्या साईडनं मी फुलांची जास्त करून रांगोळी काढते, कारण मला रांगोळी काढायला जमत नाही आणि ते नंतर पुसायचंही म्हटलं की मग मला खूप सारा वैताग येतो. सो मग म्हटलं जो काही पॅच मला आला होता ना कोलॅबरेशनसाठी तोच मी तिथे ठेवून दिला कमळाचा आणि त्याच्यानंतर मग जे काय फुलांचं डिझाईन होती ती करून घेतली. छान असं सगळी पूजा वगैरे आवरली, चहा वगैरे घेतला आणि मग आम्ही गेलो बाहेर. तुम्हाला मी कधीतरी लास्टच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी तुम्हाला घरातून चौराई देवीचं दर्शन करून दिलं होतं. सो म्हटलं आज आपण तिकडंच जाऊयात, नवीन वर्षाची सुरुवात तिच्या दर्शनापासून करूयात म्हणून आम्ही गेलो चौराई देवीच्या दर्शनाला. तिकडे जाताना ना पूर्ण डोंगर आहे आणि धनुषने एवढा वैताग दिला ना की उचलून घे किंवा मध्येच चाल, आणि मी तर त्यात साडी घालून गेले होते, त्याच्यामुळे त्याचा खूपच हट्ट चालला होता की मम्मी तू उचलून घे, आणि माझं मला चालणं जड होत होतं. पण काय करायचं, जेव्हा मुलं हट्ट करतात तेव्हा आपल्याला ते पुरवावंच लागतं. पूर्ण डोंगरामध्ये हे देवीचं मंदिर आहे, जवळजवळ पाऊण तास लागतो तिथं चालत जायला आणि आम्ही काल अजिबात बसलो नाही, म्हणजे जशी चालायला सुरुवात केली ना तसं आम्ही चालतच होतो, अजिबात कुठे बसलो नाही. त्याच्यामुळे आम्ही लवकर देवीपर्यंत पोहोचलो. आणि हे तुम्हाला बॉटल्स दिसतील की तिथं अशाच बॉटल्स टाकून दिलेल्या आहेत, तर ते तसं काही नाही आहे बरं का. ह्या बॉटल्स आहेत ना त्याच्यामध्ये पाणी भरून झाडांना पाणी देण्यासाठी वरनं झाकणाला ना छोटं छोटंसं छिद्र पाडून ना ते झाडांच्या मुळाशी टाकलेलं आहे, जेणेकरून त्यातनं पाणी त्यांना म्हणजे झाडाला सप्लाय होईल. खूप छान आयडिया आहे ही. तुम्हाला दिसत असेल पूर्ण डोंगर सुकून गेलाय, पण ही जास्वंदीची झाडं मात्र आहेत ना एवढी टवटवीत आहेत ना, इथलं सगळंच दृश्य मनाला भारावून टाकणारं आहे बरं का. आता मी लास्ट टाईम जेव्हा म्हणजे दसरा होता त्या दिवशी आम्ही दर्शनासाठी गेलो होतो आणि येताना मी जी काही जास्वंदीची पानं पानं आहेत ना ती तोडून नेली होती घरी रांगोळी काढण्यासाठी आणि खूप छान सजवलं होतं मी त्यावेळेस. पण ह्यावेळेस माझं काय मन नाही झालं तोडायचं, कारण एवढ्या उन्हाळ्यात पण एवढं छान झाडं ग्रो झाली आहेत एवढ्या डोंगरावरती, म्हणून म्हटलं नको तोडायला. जे काय आहे ना ते डोळ्यांमध्ये छान असं साठवून घेतलं आणि मग आम्ही चालत चालत निघालो. जवळजवळ आम्हाला किती पाऊण तास लागला जायला आणि ह्यावेळेस आम्ही कुठंच बसलेलो नव्हतो. डायरेक्टली गेलो वरती, म्हटलं ऊन व्हायच्या आधी आपल्याला खाली यायचं आहे म्हणून. फायनली आम्ही देवीच्या इथं पोहोचलो आणि धनुषने तर खूप लुडबुड चालली होती ना, म्हणजे त्याचं चाललं होतं की सगळ्याच्या आधी त्याला तिथपर्यंत पोहोचायचं होतं. देवीची आरती दुपारी बारा वाजता असते, सकाळी सातला असते आणि संध्याकाळी सहाला असते. आम्हाला बॉ बारा म्हणजे थोडंसं आम्ही जर उशीर आलो असतो ना घरून तर आम्हाला बारा वाजताची आरती सापडली असते. आणि जिथं ते जे म्हणजे ज्यावेळेस आरती सुरू असते आणि तर ज्यावेळेस सगळी जोडपी असतात ना तेव्हा त्यांना पण आरतीचा मान भेटतो. म्हटलं कधीतरी आपल्या पण नशिबात असेल, आपण असंच वेळ गाठून जाऊयात आरतीसाठी. पण आज काय पॉसिबल होणार नव्हतं, कारण आज सणसूद होता आणि घरी पण जायचं होतं. प्लस धनुषला एवढ्या उन्हामध्ये घरी न्यायचं ते पण बरोबर नाही वाटत. सो मग म्हटलं आपण नको आरतीला थांबूया. दर्शन घेतलं आणि आम्ही पावणे बारा बाराच्या आसपास आम्ही घरी पोहोचलो. आणि बघा देवीचं रूप किती मस्त दिसतंय ना, पूर्ण डोंगरामध्ये आहे बरं का, म्हणजे दगडामध्ये पूर्ण काम केलेलं आहे. व्हिडिओमध्ये दिसणार नाही एवढं तुम्हाला स्पष्ट किंवा मनात तुमच्या वेगळे काही विचार येणार नाहीत, पण जेव्हा आम्ही तिथं बसलो ना तेवढे एवढे मनात विचार येऊन गेले ना की इथं लाईट कशी आली असेल किंवा इतक्यावरती कसं ह्याचं ठाण देवीचं झालं असेल किंवा कसं एवढं कोरलं असेल, हे सगळं प्रश्न मनात सुरू होते. बघा ही आमची सोसायटी आहे, ह्यातून मी तुम्हाला देवी दाखवली होती आणि आज साक्षात देवीपाशी येऊन तुम्हाला मी माझं घर दाखवते किंवा देवीचं दर्शन पण तुम्हाला जास्त जवळून करून देते. सो आज नवीन वर्षातला पहिलाच सण असल्यामुळे ना बरेच लोक म्हणजे तिथं दर्शनासाठी आले होते. आणि बघा देवीला ना मस्त गुलाबांच्या फुलांचा हार घातलेला होता आणि सगळे हारच हार होते. तिथलंच पूजेचं ताट घेतलं आणि देवीला हळदी कुंकू वगैरे वाहिलं. मी पण दर्शन घेतलं आणि धनुषला पण पाया पडायला लावलं. आणि चला मी जर बडबड करत बसले तर तुमचं माझ्या बडबडीकडे लक्ष जाईल, तुमचं देवीकडे काही लक्ष जाणार नाही. मी शांत होते आणि तुम्ही पण शांत ब बघून ना देवीचं छान असं दर्शन घ्या. जर तुम्हाला कोणाला दर्शनासाठी यायचं असेल ना तर नक्की या. सोमाटणे फाट्याच्या जवळ ही मस्त देवी आहे आणि देवीचं नाव आहे चौराई देवी. इंस्टाग्रामला पण भरपूर रील्स आहेत, भर जे कोणी व्हिडिओज वगैरे काढतात ना त्यांनी पण इथं दर्शन घेऊन गेलेले आहेत, त्यांचे व्हिडिओज पण इंस्टाग्रामवरती आहेत. आणि चला आता आम्ही घरी वगैरे आलेलो आहोत आणि येतानाच इडली पार्सल आणली होती. सणासुदीच्या दिवशी पण घरी पार्सल आणावं लागलं. झालं असं की आम्ही उन्हातून घरी आलो आणि परत ह्यांना पण म्हणजे डोकेदुखीचा वगैरे त्रास होत होता आणि मला पण खूप जास्त कंटाळा आला होता. हे सो बोलले की हे म्हटले की नको जास्त काही तकतक करूस, आपण जातानाच इडली पार्सल घेऊन जाऊया, जेणेकरून खाल्ल्यानंतर ना बरं वाटेल, कारण फक्त सकाळी आम्ही चहा पिऊन गेलेलो होतो. सो मग मग इडलीच आणली नाश्त्यासाठी आणि धनुषला पण भूक लागली होती. सगळ्यांसाठी इडलीचं जे काय आहे ते मस्त ताटामध्ये वाढून घेतलं आणि पोटभर इडलीचा नाश्ता करून घेतला.
घरातली सगळी कामं आवरून झाली, धुणं भांडी फरशी बाकीचं जे काय होतं ना सगळं ते सगळं आवरून घेतलं आणि संध्याकाळी आम्ही गेलो बाहेर. जशी आम्ही आमच्या संसाराला सुरुवात केली, जसं ह्यांचं पेमेंट वाढलं तसंच मागच्या तीन वर्षापासून सुरुवात केली आहे की दरवर्षी गुढीपाडव्याला एक नवीन वस्तू घ्यायची. बाकी कोणत्या दिवशी म्हणजे कोणत्या वेळेस नाही घेतली तर चालेल, दिवाळीत पण कोणता हट्ट करत नाही मी, पण गुढीपाडव्या दिवशी का काय माहिती माझं मन हट्ट करतं किंवा हे पण ह्यांचं पण म्हणणं असतं की काय नाही सुकन्या आपण हे घेऊ ते घेऊ, फक्त गुढीपाडव्याच्या वेळेस, तर बाकी कधी नाही असं हट्ट करत मी. सो मग तुम्हाला मी मागं पण बोलले होते की माझी बिशी लागल्यानंतर मी एक वस्तू घेणार आहे. सो मी गॅस घेणार होते, खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती, म्हणजे जवळजवळ चार वर्षांची माझी इच्छा असेल की मला गॅस घ्यायचा आहे तीन बर्नरचा. सो फायनली ती इच्छा आज माझी कंप्लीट झाली आणि खूप कन्फ्युजन झालं होतं, तिथं बऱ्याच शेगड्या होत्या आणि हे घेऊ का ते घेऊ. फायनली ह्यांनी सिलेक्ट केली आणि मग ती घेऊन टाकली. कोणती शेगडी घेतली ना ते तुम्हाला पुढे जाऊन व्हिडिओमध्ये समजेल, त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. घरी आल्यानंतर ना मग मी आमरस बनवायला घेतला. सीझनचा पहिलाच आमरस आमच्या घरामध्ये बनत होता बरं का. मग आमरस बनवायला घेतला आणि आमरस बनवताना मला थोडीशी भीती वाटते बरं का ह्यांची, कारण ह्यांचं असं असतं नाही हे असं करतेस ते तसं करतेस, फक्त आमरसाच्या बाबतीत, बाकी कोणत्या गोष्टीत नसतं. आणि त्यांनी एक जरी गोष्ट चुकीची बघितली ना तर ते पूर्ण खाणं बंद करतात, म्हणजे नाही ते परत कधी खाणारच नाही असा त्यांचा घाणेरडा स्वभाव आहे. त्या बाबतीत तरी मला ती गोष्ट आवडत नाही की नाही ते एकदा बघितलं की आपण दुसऱ्या वेळेस छान करतो ना, आपण त्यांचं तसं नसतं, नाही तू पहिल्या वेळेस असं केलंस ना मग सेकंड टाईम पण तू असंच करणार. पण मी त्यांना किती सांगत असते नाही मी ह्याच्या ह्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस केलेले आहेत, मी नाही असं केलेलं, पण नाही त्यांना विश्वास बसत नाही लवकर त्या गोष्टींवरती, फक्त आमरसाच्या बाबतीत बरं का. म्हणून मी कधी कधी सांगते की काय नाही तुमचं तुम्हीच करून घ्या. आंब्याची जी काही वरची साल होती ना मी त्यांच्याकडूनच काढून घेतली, परत म्हटलं प्रॉब्लेम नको त्यांनी असं केलं तसं केलं म्हणायला. इथे आमरसामध्ये मस्त थोडंसं मीठ टाकलं आणि मग त्याच्यानंतर वेलची पूड टाकली. असं म्हणतात गोड पदार्थ केला ना त्याच्यामध्ये चिमूटभर तरी मीठ टाकावंच, त्याने गोड पदार्थाची चव अजूनच वाढते. सो ते टाकलं आणि आमरस करून फ्रीजमध्ये ठेवून द्यावं म्हटलं, जेणेकरून खाण्याच्या टायमिंगपर्यंत छान असा थंड होईल तो. आणि थंड आमरसच खायला खूप छान वाटतो आणि खूप गोड होते आंबे, खूप छान झाला आमरस. इथे आमरसासोबत ह्यांना पुरी आवडते म्हणून मग मी पुरी बनवून घेतली आणि मोस्टली मी मैद्याची पुरी बनवते. तुम्ही कशाची पुरी बनवता नक्की कमेंटमध्ये सांगा. कोण गव्हाच्या पिठाची बनवतं, कोण मैद्यामध्ये रवा पण ॲड करतं, अशा काही बऱ्याच प्रकार आहेत पुरीचे. सो मग मी मैद्याची पुरी बनवून घेतली आणि कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक राहिलं होतं. सो विचार केला की तळण तळून घेऊयात, कारण काय होतं ना एकदा कढईमध्ये तेल शिल्लक राहिलं की ते चार पाच दिवस असंच पडून राहतं. सो मग म्हटलं संपवून टाकूयात, पण आज पण ते काही संपलेलं नव्हतं. इथे त्यांच्यासाठी दोन पापड तळून घेतले आणि जी काही बॉबी होती ती तळली आणि गॅसवरचा सगळा पसारा उचलायला लागले, कारण जे गॅस घेऊन येणार होते ना ते येणार होते थोड्याच वेळात. सो म्हटलं गॅसवरती पहिला स्वयंपाक बनवून घेऊयात ह्या जुन्या शेगडीवरती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ही शेवटची तुम्हाला शेगडी दिसेल बरं का, परत ती काही दिसणार नाही. फायनली ते आले आणि त्याच्यानंतर मग शेगडी व्यवस्थित जोडून दिली आणि कशी वाटते ना ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. ह्याचं फिनिशिंग वगैरे जरा थोडंसं मला वेगळं वाटते. विचार केला ग्लासची घ्यावी, म्हणजे हे ग्लासच आहे याच्या आतमध्ये, पण थोडंसं वेगळे टाईपमध्ये घेतलेले आहे.
सारखं सारखं तेच तेच म्हटलं की नको वाटतं. आता आपण काय लवकर बन बदलणार नाही. जवळजवळ आता दहा बारा वर्ष तरी ही शेगडी आरामात चालेल. पाच वर्षाची वॉरंटी पण आहे त्याला, सो काही टेन्शन नाही आहे. त्यांनीच ऑन करून दाखवलं की हे सगळं व्यवस्थित चालतंय का ते बघा म्हणून. चला, म्हणतात ना जुनं ते सोनं असतं, तसंच माझ्यासाठी ही शेगडी पण कायमस्वरूपी माझी म्हणजे माझीच राहील. मी हिला रिप्लेस वगैरे केलेली नाही आहे बरं का. मी हे अशीच माझ्या घरामध्ये ठेवणार आहे. जेव्हा कधी मला आठवण येईल नेक्स्ट टाईम तेव्हा मी परत तिला जोडणार आहे, कारण जुनं ते सोनं असतं असं म्हणतात. सो ही पण जास्त आवडली, नवी घेतलेली पण जास्त आवडली, पण ठीक आहे, गरजा पण वाढत जातात, इच्छा पण वाढतात. सो मग ही घेतली थ्री बर्नरची. कशी वाटते ना ते नक्की सांगा बरं का, मी वाट बघेन. जी काही भांडी होती ना ती सगळी बसतात का बघितलं आणि खरंच एकदम छोट्यातला छोटा टोप आहे ना तो पण ह्याच्यावरती बसतोय. आणि जो तीन बर्नरमध्ये जो स्पेस आहे ना तो जास्त आहे. एकदम मोठं भांडं म्हटलं तरी बसवू शकतो, छोटं भांडं म्हटलं तरी बसवू शकतो. ॲट अ टाईम तीन चालू ठेवलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मोठी मोठी तीन भांडी म्हटलं तरी बसू शकतात, कारण स्पेस जास्त आहे. सो मला तर खूप जास्त आवडली. आणि सगळी भांडी पहिली ठेवून बघितली कशी वाटतायत ती, आणि छान वाटतायत. आणि थोडे दिवस म्हणजे सवय होईपर्यंत हे थोडंसं वेगळं वाटेल, कारण एकदम छोट्या शेगडीची मला सवय होती आणि सगळ्यांना हसायला यायचं माझी छोटीशी शेगडी बघून. पण आता घेतली फायनली मोठी बरं का. तर <clears throat> चला, जसं व्हिडिओचा शेवट एकदम छान म्हणजे व्हिडिओची सुरुवात एकदम छान झाली होती ना, तसा व्हिडिओचा शेवट पण एकदम छान करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल ते नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.